मित्रांनो नमस्ते. आज पुन्हा खूप दिवसातून माझ्या शेतात आलो आहे. नेहमीसारखेच अनेक उद्योग चालू आहेत इथे. माझ्या मागे बघताल तर इथे आत्ताच कांद्याची नवीन लागवड केली ह्या पट्टीची. थोडा उशीरच झाला, पण दादा म्हणत होते की ठीक आहे, पुढं काय भाव मिळेल कसा मिळेल सांगता येत नाही, पण तरी कांदा परवडतो, ॲव्हरेज पण बरं निघतं आहे. कांदा आम्ही नेहमीच करतो, आम्हाला जमलं. आणि या साईडला बघताल तर ही आता तूर झालेली आहे तयार. बघताल तर मोठी पट्टी आहे ना, इथपासून तर थेट ही सगळी तूर. आणि आजच हार्वेस्टिंग पण सुरू केलं आहे. लेबरचं नेहमीसारखं खूप त्रास होतो, माणसं बोलवा मग ते हळूहळू काम करणार. आजकाल माणसांची काम करण्याची क्षमता तशी पाहिली तर कमी होत चाललेली आहे पूर्ण जगामध्येच. त्यामुळं मशिनरीशिवाय पर्याय नाही आणि शिवाय वेळेची बचत, या सगळ्या गोष्टी खूप असतात. तर हार्वेस्टरने काम सुरू केलं आहे, तर बघूया आपण कसं चाललं आहे हार्वेस्टिंग ते. राईट, इंटरेस्टिंग आहे या सगळ्या गोष्टी बघणं, काही ना काही डेव्हलपमेंट होत असतं. राईट, तर तूर तर हे मोठं पीक आहे महाराष्ट्राचं, भारताचं. तूर, मूग, सोयाबीन हे आम्ही पण करतो. त्यातलं एक तूर बघूया. हे बघताल ते हार्वेस्टरने आता हे करून हार्वेस्टिंग करून असं उरलेलं त्याच्यामध्ये टाकलं है ना. तुम्ही बघताल तर शेंगा एकदम चांगल्या आहेत, चांगलं पीक आहे है ना. ॲव्हरेज पण याचं चांगलं निघेल. हे जर बघता तुम्ही तूर चांगलं ह्याचं ॲव्हरेज निघू शकतं. बघूया आता किती होतं काय होतं. मोठं हार्वेस्टर आहे आणि फटाफट काम होत आहे, बघूया. हे आता एवढं हे काढून झालं आहे आणि इकडे मशीन चालू आहे. दादा इकडे बसलेलेच आहेत, त्यांना करमत नाही शेतीशिवाय. हे बघताल इकडे तर
चांगलं झुपक्याच्या ठिकाणचे घ्यायचं. जिथे जास्त झुपका आहे असं आणि दोन चार गोळा करायच्या मग.
हां <laughs> नाही ठीक आहे. हे बघा मित्रांनो, इकडे हार्वेस्टिंग चाललेलं आहे ना. आता हा भाग काढून झाला है ना. हे मागं हा एवढे तीन ओळी असतात त्याला, ह्यांना ह्या काढून झाल्या. इकडचं थोडंसं माणसांनी काढून घेतलं, म्हणजे माणसं लावून ते अशा तऱ्हेनं ते काढून ठेवतात सगळं. बघताल तुम्ही तर हे सगळे शेंगा ते तोडून ठेवतात. हे झाड आहेत, आता हे काढून टाकणार. मग ते माणसांनी काय काम उरकत नव्हतं, त्यामुळं हे असं मशीन आणायला लागलं हार्वेस्टर. जाऊन बघूयात आपण की कसं काम करतात ते है ना. मोठे मोठे मशीनशिवाय पर्याय नाही. चालू आहे काम. राईट, हे बघा, असे हार्वेस्टर रपारप काम चालू आहे. खूप फास्ट काम होतं. आता लेबरने खूप वेळ लागतो. पाऊस पाण्याचा भरोसा नसतो, वातावरण पण कसं असतं, कमी जास्त होतं. हार्वेस्टर. नहीं, ठीक है, हम तो बाद में करेंगे, बाद में करते हैं. निकालना पड़ता है, क्या करना पड़ता है?
नहीं, अभी कुछ नहीं, मैं तो वैसे बोल रहा था कि माल देख लो, अच्छा है।
हाँ, ठीक है, दिखा दो.
माल निकालेंगे तो भर के, फुल भर के दूंगा।
ठीक आहे.
ठीक है, हम तो वैसे देख रहे हैं तो
अच्छा. मित्रांनो, हार्वेस्टर बघतोय मी, तुम्हाला दाखवतोय. त्याचा ड्रायव्हर आहे है ना, तो दाखवतोय की सर माल चेक कर लो कैसा आहे ना, तर म्हणजे क्लीन आहे की नाही, कसं झालं, किती झालं, हे ते दाखवतात बेसिकली. मेहनती लोक आहेत है ना. हे पंजाबी आहे सरदारजी है ना, तर दाखवतात ते मला आता मग उघडून दाखवतील ते आपल्याला. आणि बाकी आता मागे हे दोन चार माणसं आहेत, जे काय राहतं थोडंसं, कारण हे धपकिटं बघितलं ना, हे झाडं असे चांगले मोठे मोठे झालेत काय काय, ते तुटणं हार्वेस्टरनं कधी कधी डिफिकल्ट जातं.
मिल गया सुबह शाम भी है ठीक है।
काही मागे राहतात, ते माणसं लावून असं गोळा करून घेतात आणि पुन्हा मशीनमध्ये टाकतात. हे सगळे उद्योग करायला लागतात. राईट. बाबांनो,
बंदे यार ओए
हार्वेस्टर हे बघा, त्याचे काही दात तुटले, त्याचे दात म्हणतात ना ते कटर असतात, ते तुटलेत तर ते रिप्लेस करतात.
खोल के नाल
तोपर्यंत म्हणलं आपण हात मारून घ्यावा. <laughs> सगळे मशीन चालवायचा अनुभव पाहिजे बाबा. शेतकरी म्हटल्यावर काय सोपं काम नाही आहे. आपल्याला संधी आहे, सगळं काय करायचं राईट. असे अनेक पिकं आहेत, वाढवायचं काम, शेती वाढवायची आहे. शेतकऱ्याचा मुलगा म्हणल्यावर साहजिकच वाढणारच. बस मजा आहे. शेती खूप वेगळी होत चालली आहे, ॲडव्हान्स होत चालली आहे. मी बघतो इंस्टाग्रामवर, फेसबुकवर पण खूप चांगले चांगले शेतकरी, खूप चांगले शेतकरी पोरं, नवीन पिढी खूप कष्ट करतात. नवीन नवीन टेक्नॉलॉजी, नवीन नवीन प्रोडक्ट, मेहनत घेऊन ॲडव्हान्स है ना कॉन्सेप्ट इम्प्लिमेंट करतात. मजा येते. एक ब्लेड तुटलं की ते काढून दुसरं लावायला लागतं.
इकडे मागे सगळं 16 क्विंटल अशी याची कॅपॅसिटी 16 क्विंटल.
बड़ा दिवाली आ जा, बता लो कि लगी वैसे जबरदस्ती खड़ा कर सकते हैं।
बघा, पक्षी आले सगळे तूर खायला. छोटे छोटे काळे पक्षी आहेत. नवीन मेंटेनन्स कामं चालू असतात.
भर गया अच्छा, एक और फुल लगा, अभी एक दो चक्कर और लगाने हैं, बोलो फुल करना खाली कर दूं?
ए, खाली करून घ्यायचं का? तो फुल करायचं आणखी खाली करतो मी.
मित्रांनो, या तऱ्हेनं आपलं तुरीचं काम संपलेलं आहे, हार्वेस्टिंगचं. तुम्ही बघू शकता, पूर्ण पट्टी संपली आहे. आता ही शेवटची लाईन. राईट, 2च मिनिटात आपलं पूर्ण प्लॉट क्लिअर झाला आणि सगळं हार्वेस्टिंग करून आपल्या खळ्यात आहे. Love agriculture. आजकाल सगळ्या पिकांची अशीच हार्वेस्टिंग करणं परवडतं. Finish. The end. The end. I think किती असेल? 12, 1, 5. I think 3 तासात 3 एकर रान त्यानं आपलं क्लिअर करून दिलं, है ना? याला लोकांना 2-3 दिवस लागले असते, थोडा वेळच ना. Yeah, this is a तूर harvesting.